Dharavi पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा भाजपवर निशाणा साधला. मोदींचं धोरण हे Sabka Saath Mitronka Vikas असं आहे अशी टीका त्यांनी केली आहे. वांद्रे रेक्लेमेशनचं कंत्राटही अदानींच्या घशात घालणार असा आरोप त्यांनी केलाय.
हाँ, तुमसे यही है कि ये आपकी परिभाषा है, Sabka Saath सबका विकास. मतलब साथ सबका चाहिए, लेकिन विकास सिर्फ मेरे मित्र का होगा, मेरे दोस्तों का विकास होगा. सबका साथ और मित्र का विकास नहीं, ऐसे नहीं होने दूंगा मैं. मुंबईतने एक एक उद्योगधंदे घेऊन जात आहेत, डायमंड मार्केट घेऊन गेले, आणखीन सगळे ओरबाडून घेऊन जात आहेत आणि आता त्यांना ते कमी पडतंय म्हणून धारावीच्या विकासाबरोबर अख्खी मुंबई ते विकत्या अदानीच्या खिशात घालायला निघालेले. आजच मी येताना वाचत होतो, वांद्रा रेक्लेमेशनसाठी सुद्धा टेंडर काढलेली आहेत आणि ते तीन टेंडर आहेत. कोण त्याच्यात मी नावं वगैरे वाचले नाही, पण शंभर टक्के आज लिहून घ्या की ते सुद्धा टेंडर अदानीला मिळणार आहे. आज तारीख वार आणि वेळेनुसार लिहून घ्या, वांद्रे रेक्लेमेशनचं टेंडर सुद्धा अदानीला मिळते की नाही बघा तुम्ही.